आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
लक्षात ठेवा महाराज, सिमेंटची घरं उभी राहिली आणि माणसं मात्र स्वार्थी झाली. एक काळ होता शेजारचं घरही आपल्याला आपलं घर वाटत होतं. आता काळ इतका बदललाय की आपलेपणा सोडा, पण त्याचं चांगलं झालेलं सुद्धा आपल्याला पाहवत नाही. आज माणसं असूनही आपण माणसासारखं मात्र वागत नाही. पण ज्या दिवशी आपण दुसऱ्याबद्दल चांगलं बोलायला, चांगलं वागायला शिकू, त्या दिवशी समोरचाही आपल्याबद्दल चांगलं वागायला आणि बोलायला शिकेल. निदान ती सुरुवात आज आपण स्वतःपासून केली पाहिजे. अहो, फार दिवसापूर्वी नाही, काही दिवसापूर्वीच मी एका ठिकाणचा प्रसंग पाहिला. एका घरात दोन जावा होत्या. दोन्हींची मुलं अत्यंत लहान होती. बारकीनं दूध गरम केलं तसं तिने आपल्या लेकराला सांगितलं, बाळा जा मोठीच्या पोराला बोलून आण आणि दोघं एकत्र बसून दूध प्या, असं सांगितलं असेल का? तिनं सांगितलं, बाळा दुधाचा ग्लास लवकर संपव, बिस्किटचा पुडा लवकर संपव, मोठीचं पोरगं आलं तर तुला काहीच ठेवणार नाही. जी आई आपल्या 2 वर्षाच्या लेकरासमोर जर दुधाची वाटणी करत असेल, तिचं पोरगं मोठं झाल्यावर किती माणुसकी बाळगेल याचा एकदा नक्की विचार करा. कुठंतरी हे वातावरण बदलतंय. आपली छोटी छोटी मुलं ही निरीक्षणातून आणि अनुकरणातून घडत असतात, हे पहिल्यांदा आपण लक्षात घ्यायला हवं. एक कथा तुम्ही अनेक वेळा ऐकली असेल. एक 80 वर्षाचे आजोबा आपले सून, मुलगा आणि नातवासह राहत होते. त्या घरातल्या सुनेनं त्या आजोबांसाठी एक बिनदांड्याचा कप चहा पिण्यासाठी ठेवला होता. त्या छोट्याशा लेकराच्या बालमनाला प्रश्न पडायचा, आपल्या सगळ्यांना असे सुंदर सुंदर कप, आपल्या आईला सुंदर मग आहे, बाबांना सुंदर मग, आपल्याला सुद्धा दूध पिण्यासाठी सुंदर मग, पण आजोबांना चहा पिण्यासाठी तुटलेला बिनदांड्याचा कप, असं का? त्यांना आपल्या आईला विचारलं, मम्मा आपल्या सगळ्यांना असे सुंदर कप आणि आजोबांना असा तुटलेला बिनदांड्याचा कप. तर मम्मीची मम्मा कधी झाली होती कळलंच नव्हतं. तिनं सांगितलं, बाळा अरे तुझे आजोबा म्हातारे झालेत ना, त्यांचे हात लडकडतात, कप फुटतो आणि कप वारंवार फुटतो, म्हणून त्यांना हा बिनदांड्याचा कप आहे. आणि त्याच वेळी त्या लेकरानं मम्मीच्या गालाचा मुका घेतला आणि सांगितलं, mamma you are talented, mamma you are brilliant, पण मम्मा हा कप जपून ठेव बरं. आईनं उत्सुकतेनं विचारलं, का रे बाळा? तसं ते लेकरू म्हणालं, मम्मा अगं तुम्ही म्हातारे झाले हो, तुम्हाला लागेलच ना. लक्षात ठेवा, आपली मुलं ही नेहमी अनुकरणातून आणि निरीक्षणातून घडत असतात. मुलं बिघडतात याचा दोष कधी मुलांना देऊ नका. बाप काय करत होता हे तपासा. मुलगी बिघडते याचा दोष पहिल्यांदा मुलीला देऊ नका. तिच्या संस्कार करण्याच्या वयात आई काय करत होती हे तपासा. जेव्हा छोट्या छोट्या लेकरांना कळत जातं आपले आई वडील बोलतात एक आणि वागतात एक, त्यावेळी या छोट्या छोट्या लेकरांचा आपल्या आई वडिलांवरचा विश्वास उडतो आणि घरातच माणुसकी संपते. म्हणून आज वृद्धाश्रम खोलावे लागतात.
हे सगळं मी सांगतोय हे दुसऱ्या राज्यातील नाही बरं, दुसऱ्या तालुक्यातील नाही बरं, दुसऱ्या गावातील नाही ना शेजारच्या घरातील आहे. हे आपल्या घरातलं वास्तव आहे आणि ह्या वास्तवामुळं खऱ्या अर्थानं आज घराचे एकोपा विभंगला जातो. हे सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आता मी थोडंसं घराच्या बाहेर निघतो, आपण शेजार धर्माकडे येऊया. आपला शेजारी हा आपला शेजार धर्म. अहो एक काळ होता, घरातला करता माणूस जर 8-10 दिवसासाठी काही कामानिमित्त घराबाहेर गेला तर त्यावेळेस आई हक्कानं शेजारच्या मुलाला बोलवायची आणि सांगायची, बाळा आमच्या घरातला करता माणूस काही कामानिमित्त 8-10 दिवसासाठी बाहेर गेलाय, तो आमच्या सोबतीला आहे. आज विचार करा, प्रत्येकानं बसलेल्यानं विचार करा, 21व्या आजच्या शतकामध्ये कोणतीही आई शेजारच्या मुलाला बोलवण्याचं याच विश्वासानं धाडस करू शकेल का? एवढी माणुसकी तरी आज शेजार धर्मात राहिली आहे का? आणि एवढी विश्वास ठेवण्याच्या पात्रतेची आज माणसं तरी राहिलीत का? पहा हे चित्र किती वेगानं बदलत गेलं. दुसरा एक पाहिलेला डोळ्यासमोरचा प्रसंग आहे. एक काकूंना काही कामानिमित्त भाजी आणायला बाजारात जायचं होतं, पण त्यांचा छोटासा मुलगा मात्र घरी येणार होता. काय करावा हा विचार त्यांच्या मनात आला. त्यांनी कुलूप लावलं आणि त्याच वेळी चावी ही उजव्याकडच्या घरात ठेवली आणि डाव्याकडच्यांना सांगितलं, अहो आमच्या घरावर लक्ष ठेवा बरं, चावी डावीकडे ठेवली. म्हणजे एवढी जर माणुसकीची अवहेलना होणार असेल तर आम्ही आज नेमकं आहोत कुठं याचा विचार करायला हवा. अहो महाराज, 8 दिवसापूर्वी एक बातमी वाचण्यात आली, चेन्नईमधली बातमी पेपरमध्ये होती की सुतक किती दिवस पाळायचं यावरून भाऊबंधात झालेल्या वादामध्ये 4 ठार. असं पाहिलं की मग मनोमन वाटतं, अरे असे कसे माझे गाव पुरे बदलून गेले, कोणी मेले तरी आता डोळे नसतात ओले. ही माणुसकीची शेवटची संपलेली अवकळा आज आपल्या समोर दिसते. अहो एक काळ होता, गावात जर कोणाच्या घरात लग्न असेल तर गावाला आनंदाला उधाण यायचं, वाड्या वस्त्या फुलून जायच्या आणि वाडीत जर चाळीत जर कोणी मेलं तर मात्र सगळी चाळ सुन पडायची. आज मात्र शेजारी कोणी मेलं तरी हळू आवाजात का होईना आमच्या घरात टीव्ही लावला जातो. ही काय अवस्था होती. अहो चाळीत कोणी मेलं तर बाया अशा रडायच्या की असं वाटायचं त्यांच्याच घरातलं कोणी गेलंय. आणि त्यांना जर विचारलं ना, अहो हे तुमचे कोण, तेव्हा त्या सांगायचे, कधी कधी रविवारी सुट्टीच्या दिवशी हे आमच्या घरासमोरून जात असायचे. एवढी माणुसकी एक काळ होता, आज मात्र ती संपली. कुठेतरी पैशाचा मोह निर्माण झाला आणि त्यातून आमची माणसं मात्र माणसांपासून दूर जाऊ लागली. आज खऱ्या अर्थानं जर पाहायला गेलं, माणुसकीची अवहेलना इतकी खालच्या थराला गेली की अनोळखी लोक फेसबुक व्हॉट्सअप सारख्या फंक्शनमध्ये आमच्या फ्रेंड लिस्टमध्ये येऊ लागली आणि रक्ताची नाती मात्र त्या सोशल मीडियावरती ब्लॅक लिस्टमध्ये जाऊ लागली. कुठंतरी हे चित्र बदलायला हवं आणि ते बदलायचं असेल तर आज पुन्हा एकदा कुटुंबांमधला एकोपा जपायला हवा. अहो छत्रपती शिवरायांचं चरित्र नेमकं काय आहे? मावळे आणि शिवराय बाजूला करा, होता फक्त छत्रपती शिवराय, पण मावळे आणि शिवराय एकत्र करा, होता छत्रपती शिवाजी महाराज. अहो मावळ्यांची साथ मिळाली, त्या संघटित साथीतून शिवचरित्र उभे राहिले. स्वतःला शिवमावळा म्हणून घेत असाल तर एक तत्व शिवचरित्रातलं अंगीकारा. आजपासून विभक्त नाही तर एकसंध व्हा, आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल.